आवाटी या ठिकाणी तेवीस केवीचे सबस्टेशन, नेरले गौंडे रस्ता, वलीबाबा त्यांच्या येथील तीर्थक्षेत्र आराखड्यातील वाल कंपाऊंड या सगळ्याचं उद्घाटन, भूमिपूजन आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय संजय मामा शिंदे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सुनील बापू सावंत, आमचे राजकीय सहकारी चंदू काका सरडे, मौलासाहेब मुलानी, सोमनाथ बापू नलोडे, अशोक पाटील, तानाजी झोळ, उद्धवदादा माळी, राजेंद्र धांडे, बाबर, सुभाष हनपुडे, अमर भांगे, समाधान दोंड, रवी वळेकर, मयूर शेठ, नवनाथ जगदाळे, सतीश बापू शेळके, दादा सांगडे, भरत भाऊ आवताडे, नानासाहेब मोरे, संतोष गायकवाड, सुहास रोकडे, साबेर खान आमचे सरपंच आवाटीचे, मानसिंग खंडागळे, दत्तात्रय अडसूळ, फिरोज जागीरदार, दादा दोंड, राजू खान chairman society, Raju Khan chairman, Sujit Bagal, Ghavane साहेब, नसरुल्ला खान, जुबेर शेख, उपस्थित गाववाले. बंधूंनो, सगळ्यांची नावं याच्यासाठी घेतली कारण बऱ्याच वेळेस मी सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असं म्हणतो, पण बरेचसे रागायला जातात आमचं नाव नाही घेतलं म्हणून. आणि मला आता उशिरा लक्षात आलं की ह्याच्या आधी भाषण कमी पण मंडपातली बसलेल्यांची सगळी नावं घेतल्यानंतर आमदार होतो माणूस. भाषण कमी करायचं, विकासावर बोलायचं नाही, खरे खोटे सुनील बापू. त्यामुळे मी आपलं सगळ्यांची नावं घेतली. बरं झालं आज या ठिकाणी तेवीस के व्हीचं सबस्टेशन झालं. आम्ही करंट घेतला, तुम्हालाही द्यायला आलो.
भविष्यामध्ये विकास होणार आहे. मामा, हे गाव तसं आमचं तीन पिढ्याचं आवाटी. त्या गावचे कैलासवासी आमचे दाऊदभाई पठाण हे जे चाळीस वर्ष सरपंच होते, तसेच आमचे जुमा पैलवान कैलासवासी नामदेवराव जगतापांचे अतिविश्वासू सहकारी आणि माझ्या राजकीय जीवनाच्या काळामध्ये ह्यांचा आशीर्वाद, ह्यांचे विचार, ह्यांचं सहकार्य मला लाभलं. त्याच्यानंतर आतापर्यंत आमचे खलीलभाई, आमचे मास्तर मकबूलभाई, मला वाटतं या वर्षा दोन वर्षात ते गेले, तेही आतापर्यंत आमच्या बरोबर होते. आता आमच्या या गावचे सरपंच शाबीरभाई असतील, राजूभाई असतील, नसूभाई असतील, माजी मार्केट कमिटीचे ते डायरेक्टर आहेत आणि सगळी पिढ्यानपिढ्या आमच्याबरोबर असलेली माणसं आहेत. आज या ठिकाणी मामा असतील ज्यांनी प्रास्ताविक केले, त्यांनी तालुक्याचा आराखडा, तालुक्यामधला विकास, तालुक्यात राहिलेले काही गोष्टी आणि अडीअडचणीवर सगळ्या गोष्टीवरती मला वाटतं तुम्ही हे घेतलं, आढावा घेतला आणि भविष्यात काय करायचे हे सांगितलं. मला वाटतं मी आमदार असताना ते कोळगाव धरण आम्ही इथं आणलं. मला सांगायचं कारण एक आहे मामा, माझ्या वडिलापासून आम्ही इथं पाणी आणतोय आणि पाणी उपसायला सुद्धा पावर आणतोय. तुम्ही इथं तेहतीस केलं. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये चंदू काका त्यावेळेस सुद्धा लाईटचा अतिशय गंभीर प्रश्न होता. तो आवाटीपुरता मर्यादित नव्हता, तर पूर्ण तालुक्यात होता. त्यावेळेस अपक्ष आमदार असल्यामुळं शासनाच्या दरबारी आमचं बी त्या काळात जसं अजितदादाकडे तुमचं वजन आहे तसं आमचंही होतं पवार साहेबांकडे. आणि त्या काळामध्ये एकशे दहा आणि एकशे वीस चिखलठाण रोडला ज्या हे आणले चंदू काका दोनशे वीस केवी पंढरपूर आलेली लाईन ही त्या काळात मी प्रिस्टिज करून आणलेली आणि त्यावेळेस तालुक्याचा बराचसा लाईटचा प्रश्न मिटला होता. आता वाढती लोकसंख्या, वाढती गावं, नव्वदला ज्यावेळेस मी या ठिकाणी यायचो ते पटांगण तुम्हाला सांगतो लोकांनी भरलेलं असायचं गच्च. आता सगळी लोक वाड्या वस्तीवर गेली, गावात कुणी राहिलं नाही. आणि जे ते लोक आपल्या आपल्या सोयीनुसार लोकप्रतिनिधीला तुम्हाला सांगतो त्यांच्या सुविधा मागतात. मागणं चुकीचं नाहीये, पण ह्याच्यामध्ये आता कुणा कुणाला परवायचं? पूर्वी एका गावाला एक रस्ता दिला जात होता, आता दहा वाड्या वस्त्याला दहा रस्ते द्यायची पाळी आली, दहा तुम्हाला सांगतो ट्रान्सफर द्यायची पाळी आली, त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो दहा निवारे द्यायची पाळी आली. म्हणजे आता हा व्याप वाढत गेला. जसं आई वडिलांच्या काळामध्ये फक्त आपण वाड्यात तेवढ्या दहा खानात राहत होतो, मुलं झाली, त्यांची लग्न झाली, अमकं झालं तमकं झालं, जागा अपुरी पडायला लागली. तसं आजच्या काळामध्ये पूर्वी केलेल्या विकासात आणि आजच्या विकासामध्ये हाच निकष लावता येईल. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी उजनी आणली, उजनीच्या माध्यमातून सगळे आणि तुम्हाला सांगतो मांगी आणली. पहिल्या सुरुवातीला ज्यावेळेस बावन्न साली ते आमदार झाले त्यावेळेस मला वाटतं भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातून तिथं सापडणार ते दोन ठिकाणी त्यावेळेस भूमिपूजन हे झालं होतं. त्या काळामध्ये ज्यावेळेस मांगीचं पाणी म्हणजे करमाळा तालुक्याच्या बाबतीत हा शब्द प्रचलित होता, करमाळा आणि पाण्या वाचून करमाळा. करमाळ्या तालुक्यात कुणीही मुली देत नव्हतं, करमाळ्यातल्या करमाळ्यातच सुईर पण व्हायची का तर पाणीच टंचाई तेवढी होती. अक्षरशः पाणी त्या काळामध्ये नारळाच्या करवंटीने खरडून तुम्हाला सांगतो लोक भरत होती, विहिरीतलं, हौदातलं, आडातलं, तो काळ होता. आणि सीना नदीवरून पहिली करमाळ्याला वॉटर साहेब हे मला वाटतं कैलासवासी नामदेवराव जगतापांनी बासष्ट साली आणली. येवले आहेत का विवेक येवले, त्यांच्याकडे हे टिपणं सगळं आहे. मला वाटतं चौसष्टला कुकडी आणली, उजनी आणली. त्याच्यानंतर हे धरण पोटेगावला होणार होतं, कोळगाव धरण हे पोटेगावला होणार होतं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली कैलासवासी नामदेवराव जगतापांचं निधन झाल्यानंतर त्या काळामध्ये मामा निलंगेकर, शिवाजीराव निलंगेकर ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यांना मराठवाड्यात निलंग्याला पाणी न्यायचं होतं म्हणून तुम्हाला सांगतो पोटेगावची साईड ही केली होती सिलेक्ट. म्हणजे तुम्ही पोटेगाव बंधाऱ्याचा आता आपण जे निधी दिला त्या ठिकाणी हे धरण होणार होतं आणि त्या धरणाचं पाणी जामखेडच्या बैल बैल बाजारात जाणार होतं. मग त्या काळात आमचं शिष्टमंडळ भगवान अण्णा वगैरे त्या काळातली सगळी जुनी काय मंडळी कैलासवासी नामदेवराव जगतापांच्या काळातली, त्यावेळेस आम्ही जीप घेऊन कोल्हापूरच्या अधिवेशना ह्या सॉरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये गेलो आणि त्यावेळेस सुशील कुमार शिंदे, पवार साहेब आणि मला वाटतं बाबासाहेब भोसले त्यावेळेस सीएम होते. आणि ह्या धरणाची साईट फिजिबल नाहीये, चुकीची आहे, म्हणजे ते पोटेगावचं धरण जे होणार होतं ना, ते जायकवाडी धरणाच्या आधारावर होणार होतं, मातीच्या बंधारावर. आणि नंतर त्यावेळेस तिथल्या सगळ्या सचिवांना बोलवलं, तीन दिवस मिटिंग घेतली, आम्ही आठवडाभर तिथं राहिलो होतो. आणि फिजिबल साईट फक्त कोळगाव आहे असा अधिकाऱ्यांचा रिपोर्ट घेतला आणि त्यावेळेस कोळगाव धरण झालं. त्या कोळगाव धरणाच्या भूमिपूजनाच्या वेळेस मला वाटतं बरीचशी माणसं आहेत ती जिवंत होय का नाहीत? दादा तुम्ही होताच की, आमचं भाषण झालं होतं शरद पवारांच्या वेळेस सुद्धा आम्ही बोललो होतो, त्या गोष्टी सगळ्या होत्या. आणि त्यावेळेस पाणी आणलं. बरं, आता पाण्याची सोय झाली, पाणी उपसायची सोय कमी व्हायला लागली, म्हणून तुमच्याकडनं सबस्टेशन घेतलं. जशा गरजा वाढणार आहेत हे आमचं कर्तव्य आहे. मी मगाशी संगोबाला म्हणलो की मामा आपण साल करीत पाच वर्ष आम्ही तुमचं साल धरलंय, झालं हे स्टेज मिळालं. म्हणले भाऊ तुम्ही आता कुणाला पाठिंबा देणार? मामाला देणार. आता परवा धैर्यशील मोहिते पाटील माझ्याकडे येऊन गेले, म्हणले तुम्ही नारायण पाटलाला देणार का बागलाला देणार का तानाजी बापूच्या भावकीला झोळसरला देणार? आईला या तालुक्याचं नेतृत्व आमच्या बापाने आम्ही कित्येक वर्ष केलं, दादा ही शोभतं का? बरं कवर तुमच्या बरोबर आम्ही सावड करावा. झालं की तुमचं एक पाच दहा एकराचं नाव पेरून दिलं, ह्याचं पाच दहा एकराचं पेरून दिलं, त्याचं पेरून दिलं. हा, अरे मी तुम्हाला पाठिंबा देणार, कुणाला देणार कुणाला देणार? पत्रकारांना मी सांगतो, अरे मला ह्यांनी सगळ्यांनी देऊ दे की काय होतंय. हा, बरं ह्यांच्यापेक्षा मी अनुभवी आहे, मी पुरवलेला आहे, हा जुना गडी आहे मी, ह्यांनाच कवर हे करायचं. मग तुमची छत्तीस गावं आता माझ्या मागं उभा करा आणि एकशे अठरा गावं तुमच्या मागं उभा केली. हा, आता बांगला दिली वसरी हळूहळू हळू पाय ही कवर आता आम्हाला कुठतरी हे म्हणजे बरं आता माझं वय बी झालंय सतीश, मी जर आमदार झालो तर तुला सांगतो कमीत कमी पाच पन्नास कोटीची कामं तुला देईल. तू जुना गडी, तू नेहमी कामावर पार्टी बदलतो, पण मी तुला ही शब्द देतो मी करेल म्हणून. पण आता अशा गमतीशीर गोष्टीत बरं असू द्या, काय हरकत नाही, जुनीच आमची माणसं आहेत ही सगळी. पण मला या ठिकाणी सगळ्याला नमूद करायचंय बंधूंनो की तालुक्याचा विकास बघा, हे बघा. मला काही कळत नाही मामा, राजकारणात आज गमती झाल्यात, एवढे जण आमदारकीला उभारतायत, तुम्ही कुणी विचार केला का? तुम्ही सगळे शेतकरी, शेतकऱ्याची अवस्था बघा, शेतकऱ्याची काय अवस्था चालली आज. मामा मी सिरियस सांगतो, आज उजनीमध्ये जी अवस्था पाण्याची आहे ती अतिशय दयनीय अवस्था. प्रत्येकाने तुम्हाला सांगतो, उठलं की ते रिटेवाडी रिटेवाडी उपसा सिंचन. आता कवर ही रिटेवाडी उपसायची आणि काय प्रत्येकाने काय बी तुम्हाला सांगतो, अहो गाव खाऊन भारवाडा तोंडी लावला तरी म्हणतात आम्हाला निवडून द्या. आता काय बोंबलायचं तरी काय? दोन दोन कारखाने बंद पाडले दोघा बहीण भावांना, आणि त्या मकाईला निवडून द्या म्हणून ह्यो मकवान्या फिरतोय. माझ्या बहिणीला निवडून द्या, तिच्यासारखं कुणी शिकलेलं नाही. तुम्ही किती शिकलाय? आणि ती हिशोब मानल्याशिवाय काय राहणार नाही. काय गव्हाणे वस्तुस्थिती आहे. तुमचे सुद्धा पोलीस काळामध्ये जुने हप्ते घेतलेला हिशोब तिला द्यावा लागणार आहे. राहील नाही. सैरभैर अवस्था आहे. लाचारी प्रत्येकाने स्वीकारल्यासारखं झालंय की वस्तुस्थिती आहे मामा. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही लाडकी बहीण योजना आणली. आता ती लाडकी बहीण कुणाची? मुख्यमंत्र्याची का उपमुख्यमंत्र्याची का आमदाराची का गावात तुम्हाला सांगतो नेमलेल्याची का ह्यांची? बरं, लाडकी बहीण करावा तर तुम्हाला सांगतो लग्न ह्यांची कुणाचीच बऱ्याचशा जणांची झालेली बी नाही. पण लाडक्या बहिणीला किती? पन्नास रुपये, एसटी फुकट. कुठली एसटी नीट चालते का रस्त्याला? हा हा नाही नाही, ती मग प्याल्यालाच खरं बोलतो. तुम्ही तुम्ही असं समजू नका, त्याला असं काही करू नका. आ दुराळा म्हणजे तो एसटीचा नाही, अख्ख्या राजकारणाचा दुराळा आहे म्हणतो. आणि तो तुमच्या डोळ्यात चाललाय, तो काय खोटं बोलत नाही. काय हे म्हणजे असं हे बोलत नाही. तुम्हाला सांगतो, एक दारुड्या चालला होता रस्त्याने मामा सायकलीवर, आणि पूर्ण प्रेत यात्रा येत होती. प्रेत यात्रेमध्ये तुम्हाला सांगतो लोकांनी ओळखलं ही पेलेले, कारण ते असं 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 करत चाललं होतं. लोकांनी हेरलं की हे धडकणार, आणि तसंच झालं, ते धडकलं, त्या तापीला धडकलं, प्रेत खाली पडलं. सगळ्यांनी मारायला चालू केलं त्याला. ते रागात अंग झटकून उठला आणि सगळ्यांना सांगितलं, याद राखा, ज्याची माझी धडक झाली ती काय बोलतोय का? तुमचा काय संबंध हाणायचा? मग तो खरा बोलला का खोटं बोलला?
ही वस्तुस्थिती आहे. ती काय बोलतोय ती चुकीच नाही. तुम्ही धुळ्यातच आहे काय, निशी के बाद खिशे में घालू नका, ही वस्तुस्थिती आहे. आज तालुक्यामध्ये आता बरेचसे लोक दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत मामा तुमची माझी बी चर्चा होती आणि खरा जर भाग बघायला गेलं तर किती गुंता आणि किती गोंधळ आहे. काय आम्ही तुम्हाला विश्वास द्यावा राज्यकर्त्यांना. मला वाटतं चंदू काका म्हणले की मामाने तीन हजार कोटी रुपये करमाळा तालुक्यात आणले, काहीच आणले नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी पंच्याण्णव साली ज्यांना आपण निवडून दिलं तर नव्याण्णव पर्यंत ते महिन्याला नऊशे कोटी रुपये आणत होते आणि मागच्या महिन्यात ज्यांना आपण पाडलं ते तासाला हजार कोटी आणत होते. तुमचं पाच वर्ष तीन हजार रुपये कुठे घेऊन बसला? ऐकली का नाही ती क्लिप? आमचे इथे ह्याच्या आधीचे खासदार म्हणले माढा तालुक्यात तासाला हजार कोटी रुपये मी आणतोय. त्यावेळेस तुम्हाला सांगतो नगरपालिका आमच्याकडे होती. सुनील बापूंनी विचार केला जर वड तुंबलं तर अतिक्रमणातल्या किती झोपड्या वाहून जात्या. आता एवढे पैसे आले होते सगळे वड्यातच टाकले ना बंडलचे बंडल आम्ही उद्धव भाऊ, त्यामुळे वडा तुंबला. म्हणजे राज्यकर्त्यांनी सुद्धा पुढच्यांना किती येड्यात काढून पुढच्यांनी सुद्धा किती येड्यात निघावं ह्याला सुद्धा काही प्रमाण आहे. स्वाभिमान धरा. आज मामा आपण पाण्यावरती चर्चा करतोय. मला तर असं वाटतं की जे लोक बोलतायत ना की रिठेवाडी, त्यांना मी सांगतो ना, आता तुम्ही रुलिंग आमदार आहेत, रामवाडीजवळ साडेसहा एकरामध्ये सहा हजार कोटी रुपयाची तुम्हाला सांगतो आष्टी बीड साडेसात फुटाची पाच टीएमसी पाणी आमचं चाललंय ना. तुम्हाला सांगतो त्याची मंत्रालयात चर्चा झाली ना, बजेटमध्ये झाली ना, कशात झाली नाही, आणि ती पाईपलाईन आज राशीनपर्यंत गेली. ही खरं आहे का खोटे पूर्व भागातल्या लोकांनी सांगावं. अशोक पाटील तुम्ही राहिले नाही कोणी कुणाला. आज अशा जर परिस्थिती झाली, आज तुम्हाला सांगतो कोळगावचं आज किती वर्ष झालं हा बोगदा चालू आहे. त्या बोगद्यामधनं आपण जर तुम्हाला सांगतो उजनी ओव्हरफ्लो झाला, भविष्य काळ तुमचा बी आणि तुमच्या मुलाबाळांचा सुद्धा अतिशय कठीण आहे. ते तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो. मी परवा ह्याला गेलतो गोविंद बापू पाटलांच्या वर्ष पुण्यतिथीला, तिथे मी बोललो, म्हणजे सांगितलं की मला एक आजार आहे बाबा मामा, काय लागलं खुशाल बोलतोय, तोंडाला काळं लागलं. मग काय म्हणायचं, अरे बोरा पण दिसलं, लय पांढरं लागले, काय भानगडे, लय चांगलं दिसायला लागला आज, मग ती फुगतो. म्हणजे खरं बोलल्यानंतर बंधूंनो कधीही येणार नाही, तुम्ही सैरभैर राहा. मला सुद्धा मामा सगळ्या दोन तीन पक्षांनी बोलवलंय, काँग्रेसने बोलवलंय, तुमच्या मित्रांनी बोलवलंय, सगळ्यांनी बोलवलंय. म्हणजे तुम्ही उभा राहा, तुम्हाला तिकीट देतो. मला आपल्याकडे काही पैसे नाहीत, क्लिअर खरं आहे ते सांगतो. तू सप्ताह घाल, आम्ही बघतो. अरे पण पंगतीला काय घालू, काय नाहीच ना माझ्याजवळ, शिराच नाही. नाही त्यांनी सांगितलं ते काय होईल ते होईल, आमची व्यवस्था करू, आमकं करू, तसं. पण मी असल्या गोष्टीवर उतावळापणा करणार नाही. घेईल की तुमचा सगळ्याचा हे करून घेईल, विचार घेईल, तुमच्यावर अभ्यास करेल, मग निर्णय घेईल. आणि आणि काय असं लय दिवस आहेत, पाच वर्ष बाद बोलूस तर जाते. ज्यावेळेस तुमचा माज पूर्ण जिरल तेव्हा परत मी येईल. मी आली त्यात तुमच्या सकट, मी बी ना आम्ही बी, काय काय फरक नाही ह्यात. आता तुम्हाला मी मागा सांगितलं ना, एक आरडच फिरायला लागली तिच्या इतका, माझ्या बहिणी इतकं कुणी शिकलेलं नाही. तर हे काय ते सबस्टेशन मिळालं नाही. आता आम्ही कारखाना चालू करणार नाही, एम एस सी ला जागा देणार आहे. मग कायची तुम्ही काय वाचत नाही का व्हॉट्सअपला ह्याला त्याला? अरे हाय का खरे खोटे पाटील? अशा गमतीशीर गोष्टी. मग ह्या गोष्टी आपण लक्षात घ्या, कोण फसवतोय, कोण काम करतोय, काय करतोय. आता सगळे सैरभैर झाले. पहिली लोक गावात येत, काम बघा, दाम द्या, योग्य माणूस आहे, योग्य निर्णय घ्या. कारण आता माझ्या अंगलट यायला लागले, कारण काही जणांनी मलाच म्हणायचं तुम्हीच तेव्हा त्यांच्या मागे गेलता. ह्यांचं काय मामा भरोसा नाही कवा काय बोलतील ते काय. आणि ते अवघड आहे ते त्या त्या गाड्याला कसं मागायचं, त्या उत्तर देता आलं नाही धुराळ्याच्या, तसं ह्यांच्या बी ह्याला उत्तर देता येत नाही. म्हणून काका मला या ठिकाणी सांगायचं, बघा योग्य ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. काळ थोडा राहिलाय मला असं वाटतं. जनतेचा विश्वास संपादन करा आणि जनता तुम्हाला बी सगळ्याला हात जोडून विनंती की ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे, ज्यांच्याबद्दल तुम्हाला आपुलकी, जो आपलं काम करणार आहे, आपला अधिकार, आपला हक्क आपल्या वटीत आणून टाकणार आहे, त्याच्या पाठीशी तुम्ही जावं असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार.
आणि ह्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार करावा. भविष्यामध्ये तुमची माझी नाळ काय तुटली नाही, तुम्ही मी काय कायम इथं राहता राहायला आलं नाही, दादा आपण इथं पाहू नये काय की एक दिवशी त्याला तोडतो, त्याला गाठतो, त्याला संपवतो. आ तू इथं लय दिवसाचा नाहीये, जायचंय सगळ्याला. विचार घेऊन जगा. आणि कर्म कुणाला सुट्टी देत नाही, कर्म येडा मारून येतच, कर्म वेडा मारून येत. मी एक छोटं उदाहरण देतो आणि माझं भाषण. मोठं दुकान होतं, जसं आमचं तालुक्यात आहे राजकारणाचं, बाकीचे आमचं जगतापाचं दुकान आहे. राजकारणात आमचं लहान असो मोठं असो, खरे खोटे तात्या. पालाच्या बाबतीच्या भानगडीत आता लय पालं उतारल्यात काय, दोन चार सर आमके तमके सगळ्याला तलब झालेली आहे. आता ह्या सगळ्या तलपी कुणाच्या कशा जिरवायच्या ही तुमच्या हातात आहे, तर ते तुम्ही ठरवा आता कशा पद्धतीने करायचं, मी काय सांगणार नाही. तर ते शेटजी होते, मोठे होलसेल दुकान होतं, तीजी मंदी करत होते. त्या गावामध्ये त्यांनी तुम्हाला सांगतो सीझन मध्ये थोडक्यात आता उडदाचा सीझन आहे, त्यांनी उडीद भरून ठेवला, पुढे भाव येईल. आणि चार दोन महिन्याचा काळ गेल्या वाजवली अशी. आता तो नोकर मला का मारलं, कशामुळे मारलं असं काय तो म्हणला नाही. तो आपलं खाली मान घेतली, गाल चोळत चोळत त्याच्या पिढीवर जाऊन बसला. तो विचार काय झाला, <clears throat> मालकाने मला का मारला. तोपर्यंत दुपार झाली, जेवायची सुट्टी झाली आणि तो घरी जेवायला गेला. घरी जेवायला गेल्यानंतर त्यांची मंडळी पुढे आली. तेव्हा आलेत, हातपाय धुवा, ताट वाढते, जेवा. हे विचारण्यासाठी बायको दारात आली. तिला बघितलं की ह्या गड्याने तुम्हाला सांगतो तिच्या मुखात श्रीमुखामध्ये खाड दिशी बायकोच्या तोंडात मुनीमजीने मारली. बायको म्हणले मी राब राब राबते, ह्याचा प्रपंच चालू होते, ह्याला भूक लागली असेल, जेवायला घालायसाठी मी पुढे गेले, निष्कारण माझ्या तोंडात मारली. ती टेन्शन मध्ये आली, आतल्या खोलीत गेली, पोरगा अभ्यास करत होतं, त्याच्या कानपाडात लावली. पोरग म्हणते मी खोड्या केल्या नाही, दंगा केला नाही, पोराने येऊन मला आईने येऊन मारलं. म्हणून ते उठलं, घराच्या बाहेर आलं. त्याचा धाकटा भाऊ वाट्यावर खेळत होता, दगडावर दगड बांधत होता. ते पहिले लगोरी खेळत नसतात का, ते खेळत होता. हा गेला आणि त्या धाकट्या भावाच्या मुस्काडीत खाड दिवशी मारली.
आता बारक्याने कुणाला मारावं, त्याला मारता येईना म्हणून ते चिडलं, हातात दगड घेतला, कुठं मारावं म्हणून इकडे तिकडे बघायला लागलं. पटांगणात कुत्रं झोपलं होतं गार, त्याने त्या कुत्र्याला दगड, पुढून एक माणूस येत होता, त्या कुत्र्याने त्या माणसाची पिंडी करताना फोडली, चावलं ते कुत्रं मामा, माणसं गोळा झाली, कुत्रा हाकललं. कोण होता होता शेठजी. फिरून कुठं आलं? असं होत असतं काय. त्याच्यामुळं असं समजू नका की मी लय करतोय ते चांगलं करतोय. नीतिमत्तेने वागा, चांगलं वागा, चांगल्या विचाराने वागा, त्यांच्या पाठीशी उभा राहा. जर तुमचा भविष्यकाळ, तुमच्या मुलाबाळाचा भविष्यकाळ जर उज्ज्वल करायचा असेल तर पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, स्वार्थी आणि आमिषाची जी बुद्धी तुमची आहे ती कमी करा. सार्वजनिक हिताचा सगळ्याचं कल्याण होणार आहे. नाही तर माझं पोरग कामाला लागलं, माझ्या वस्तीवर रस्ता आला, माझ्या घरापाशी, म्हणून यासाठी आपल्याला सगळ्याला विनंती करतोय. अधिक वेळ झालाय, तुम्ही बराच वेळ झाला बसलाय ह्या ठिकाणी, तास दोन तास बोलून जाईल असं या निमित्ताने आपल्याला सांगतो. म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की मामांनी विकासाच्या कामाची लिस्ट या ठिकाणी वाचली, त्यांच्या सहकार्याने त्याच्याबद्दल या ठिकाणी सांगितलंय. तर योग्य विचार आणि योग्य काय म्हणायचं त्याला एक सत्सवेग बुद्धी वापरून भविष्यामध्ये निर्णय घ्यावा असं मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो. अधिक वेळ न घेता पुढील कार्यक्रमासाठी मामालाही जायचंय आणि मलाही जायचंय, इथंच आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.